बौद्ध धर्माचे संस्थापक तथागत भगवान गौतम बुद्ध यांना बिहार राज्यातील पवित्र स्थळ बोधगया येथे ज्ञानप्राप्ती झाली होती. हे पवित्र स्थळ बौद्ध धर्मात खूप महत्त्वाचं तीर्थक्षेत्र मानले जाते. येथील मुख्य पुजारी हा बौद्ध धर्माचाच अनुयायी असला पाहिजे. सद्य परिस्थितीत ब्राह्मणांच्या अधिपत्यात हे तीर्थक्षेत्र असल्याचा आरोप करत तातडीने ब्राह्मणांच्या हातातून हे बुद्ध विहार मुक्त करावे अशी प्रमुख मागणी करत आज छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्त कार्यालयावर हजारो बौद्ध धर्माच्या अनुयायांनी महाधरणे आंदोलन केलं.
हे आंदोलन खूप दिवसापासून चालू आहे आणि आता हे आंदोलन असं म्हणावं लागेल शेवटच्या टप्प्यामध्येच आम्ही घेऊन जात आहोत. आतापर्यंत आम्ही खूप सहन केलं, संयम बाळगला आणि शांततेचा मार्ग अवलंबलेला आहे. इथून पुढे सुद्धा आम्ही शांततेचाच मार्ग अवलंबणार आहोत, कारण की आम्ही तथागत सम्यक संबुद्धाचे शिष्य आहोत, जे जगामध्ये सुख, शांती, मैत्री भावना शिकवतात. तर आमची सुद्धा हीच अपेक्षा असते की या जगामध्ये सुख, शांती, आनंद नांदावा आणि भारतभूमीमध्ये जिथं बुद्ध उत्पन्न झालेले आहेत त्या बुद्धभूमीमध्ये तेथील समाजासाठी एक समतेचा, शांततेचा आणि आनंदाचा मार्ग त्यांना प्राप्त व्हावा यासाठी भिक्खू संघ कटिबद्ध आहे. आणि आमचा जो काही न्याय मार्ग आहे, बुद्धगया महाविहार मुक्ती आंदोलन व्हावं यासाठी भिक्षुगण सर्वतोपरी प्रयत्न करून मुक्त केल्याशिवाय राहणार नाही असा आमचा पक्का निर्धार आहे. जर आम्हाला कोणत्याही स्तराला जावं लागलं मुक्ती आंदोलनासाठी तर आम्ही भिक्खू संघ तयार आहोत. आमच्यासोबत केवळ फक्त भारतीय भिक्खू संघच नव्हे तर देश विदेशातील सर्व भिक्खू संघाचा आम्हाला पाठिंबा आहे आणि देश विदेशातील उपासक उपासिका सुद्धा या ठिकाणी आमच्यासोबत सहकार्य करत आहेत आणि मदत करत आहेत. सर्व बौद्ध जगताचा हा अस्मितेचा प्रश्न आहे.
संख्येनं आज सगळे अनुयायी आणि तुम्ही भंतेजी स्वतः इथं आंदोलनात आहात. कसं बघताय सर आंदोलन हे आणि पुढची रूपरेषा काय असेल?
पुढे आता आम्ही राजनैतिक लोकांना सगळ्यांना भेटणार, त्यांचं यासाठी समर्थन मिळवणार, तालुका जिल्हा पातळीवर लोकांना जागृत करणार आणि तालुका जिल्हा पातळीवर मोर्चे, धरणे, उपोषण वेगवेगळ्या पद्धतीचा मार्ग अवलंबून सत्ताधारी लोकांना हे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्ही बाध्य करणार.
देशभरात बुद्ध तीर्थस्थल हडपण्यात आलेली आहेत, हजारो लाखोची संख्या आहे.
हां,
सरकार वारंवार दुर्लक्षित करते. 2500 वर्षापासून हे दुर्लक्ष करणं चाललंय. आता माघार नाही का? आता तुम्ही न्याय मिळवल्याशिवाय माघार जाणार नाही.
पहिला विषय बुद्धगयाचा आहे. बाकीचे जे आहे ते एकदा मुख्य विषय आमचा मिटला की मग बाकीच्या स्थानिक पातळीवरचे जे मंदिरं आहेत किंवा कब्जा केला आहे ते प्रश्न आम्ही नंतरच्या पातळीवर त्याला हँडल करू. केंद्र सरकार आणि बिहार सरकारच्या समन्वयाशिवाय तो होत नाही किंवा त्यासाठीच हे आंदोलन आहे की त्यांच्यावर हे दबाव आणून त्याने तो कायदा बदलावला, ही आमची मुख्य मागणी आहे. कारण आम्ही टेम्पल ॲक्ट मानित नाही, आम्हाला बुद्ध विहाराचा ॲक्ट पाहिजे.
पुढची भूमिका काय राहणार? आंदोलनाचा टप्पा काय राहणार आहे पुढचा?
आता आम्ही यानंतर मोर्चे आणि मंत्री, खासदार, आमदार यांच्या घरी जाऊन बसणार सगळे भिक्षू लोक. हा आमचा एक त्यांना तयार करणार आम्ही की आमच्यासाठी उभे राहा, कारण ते सत्तेमध्ये ते आहे.